बाऊलमध्ये एक कच्चा बटाटा जाडसर खिसून घ्यायचा, उभा पातळसर चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टमाटर, अर्धा चमच जिरं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर कुटलेली लाल मिरची, एक छोटी वाटी रवा आहे तर थोडा थोडा करत रवा घालायचा आणि मिक्स करायचं. त्यामध्ये लागेल तसं पाणीही टाकायचं. हे पहा अशा पद्धतीने खूपच झटपट असं हे बॅटर बनवून तयार होते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ मुरू दिला तरीही चालेल, पण या ठिकाणी हे बॅटर तयार आहे. गॅसवर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडासा गोळा उचलायचा आणि पॅनमध्ये अशा पद्धतीने थापून त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि झाकण ठेवून वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर अलगद हे उलथून घ्यायचं आणि त्यावरही तेल टाकायचं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. उलट पुलट करून दोन्ही साईडनं मस्त लालसर खरपूस असं भाजून घ्यायचं. बनवायला खूप सोपी, खाण्यासाठी खूपच मस्त झटपट अशी ही रेसिपी आहे. बनवून पहा आणि कशी वाटली कमेंट्स करा. आजची रेसिपी खूपच खास आणि चविष्ट आहे. त्यासाठी बाऊलमध्ये दोन उकडलेले बटाटे छान मॅश करून घ्यायचे. त्यामध्ये भरपूर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टमाटर आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. याऐवजी पालक घातला तरीही चालेल. अधरवधर वाटलेले धने, जिरं, कुटलेली लाल मिरची, धना जिरा पावडर, थोडासा ओवा, तीन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ आणि एक चमचा रवा, चवीनुसार मीठ आणि असेल तर पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला टाकून छान हे चुरून घ्या. त्यानंतर हाताला तेल लावून अशा पद्धतीने त्याचे वडे हे थापून घ्यायचे. हवा तो आकार तुम्ही देऊ शकता. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं त्यावर हे वडे ठेवायचे आणि वरची सरफेस सुकल्यानंतर हे उलथून घ्यायचे. आता उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून मस्त दोन्ही साईडनं छान असे हे भाजून घ्यायचं. बनवायला खूप सोपी, खाण्यासाठी खूपच मस्त खमंग अशी ही रेसिपी बनवून तयार होते. करून पहा आणि कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. धन्यवाद. गॅसवर कढईमध्ये एक चमच्याला थोडं जास्त तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये एक वाटी सोल मुंगाची डाळ पाच मिनटं अगोदर धुवून चाळणीवर ठेवली. त्यानंतर तुपामध्ये ही छान अशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. आता परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा लिटर साई सगट दूध टाकून घेतलं. आता झाकण ठेवून बारीक ते मीडियम गॅसवर ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर डाळ खूप छान प्रकारे शिजली. आता मॅशरनेला छान असं हटून घ्यायचं आहे. खूप छान अशी रवाळ ही डाळ बनवून झटपट अशी तयार होते. त्यानंतर एक वाटी डाळ होती तर एक वाटी मी साखर टाकली आणि एक गुळाचा खडा टाकला. थोडीशी विलायची टाकायची आणि छान हे मिक्स करायचं. गुळामुळे छान असा कलर येतो. तर पाहू शकता छान असं पातळसर झालेलं आहे. आता मीडियम गॅसवरच याला शिजवून घ्यायचं आणि लगातार फिरवत राहायचं आहे. त्यानंतर अजून एक चमचा तूप टाकलं आणि छान याला मिक्स केलं. आता हे पॅनला सोडत आहे तर या ठिकाणी ह्या शिरा झालेला आहे. खूपच मस्त झटपट बनवायला सोपा आणि चवीला खूप. सर्वात प्रथम गॅसवर कढईमध्ये एक मोठं बाऊल गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा छान असं भाजून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर आणि बारीक चिरलेला भरपूर कांदा, अधरवधर वाटलेलं लसूण अद्रक, मूठभर तीळ, धन्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकून छान हे मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं चुरून घ्यायचं आहे. आता पीठ चुरल्यानंतर त्याचे धापाटे पातळसर असे लाटून घ्यायचे आहेत. आता लाटल्यानंतर गॅसवर ताव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि फुल गॅसवर उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून मस्त खमंग असे हे भाजून घ्यायचे आहेत. आता पीठ भाजल्यामुळे या धापाट्याची चव ही खूप मस्त येते आणि धापाटे छान असे खुसखुशीत बनून तयार होते. आता या ठिकाणी तयार आहे आणि त्यासोबत कुस्करलेली आंब्याची कांद्याची चटणी खूपच अप्रतिम असा चविष्ट बेथा झालेला आहे. कसा वाटला कमेंट्स करून जरूर सांगा. प्रथम गॅसवर गंजामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर बाऊलमध्ये एक वाटी पाणी, त्यामध्ये दोन चमचे साखर, अर्धा चमच लिंबूसत्व, थोडंसं तेल आणि अर्धा चमच मीठ टाकून छान मिक्स करायचं. सगळं विरघळलं पाहिजे. त्यानंतर दोन वाटी बेसन पीठ टाकायचं आणि दोन चमचे रवा आणि दोन चिमूट खायचा पिवळा कलर टाकायचा आणि मिक्स करायचं. आता ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने अजून एक वाटी पाणी घ्यायचं आणि मिक्स करायचं. दोन वाटी बेसनासाठी दोन वाटी पाणी हेच परफेक्ट असं मेजरमेंट आहे. आता ज्या डब्यात लावायचं त्या डब्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर सगळ्यात शेवटी अर्धा चम्मच खायचा सोडा टाकायचं आणि छान हे मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर छान असं बेसन हे फुलते. त्यानंतर डब्यामध्ये टाकायचं आणि पाणी गरम झाल्यानंतर डब्बा त्यामध्ये ठेवून वीस मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचा आहे. वीस मिनिटामध्ये हलका फुलका जाळीदार एकदम स्पंजी असा ढोकळा बनून तयार होतो. अशा पद्धतीने एकदा बनवला तर बाहेरचा कधीही खाणार नाही. नाश्ता खूपच खमंग आहे. त्यासाठी अर्ध्या तासापूर्वी हरभऱ्याची डाळ ही गरम पाण्यामध्ये भिजत घातली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायची एक इंच अद्रक, दोन चमचे आंबट दही, थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबिरी, कढीपत्ता थोडासा खुडून अजून काही भाज्या असतील तर त्याही घालू शकता. जिरं, कुटलेली लाल मिरची, चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा टाकून छानही मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर बनून तयार होते. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. त्यानंतर गॅसवर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि एक ते दोन चमच्यापर्यंत बॅटर टाकून हलकंसं पसरून घ्यायचं आहे. त्यावरही थोडंसं तेल टाकायचं आणि वरची सरफेस हलकीशी सुकल्यासारख्या झाल्यानंतर हे उलथून घ्यायचं. आता हे करत असताना गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवायची आणि थोडं थोडं तेल टाकून दोन्ही बाजूने मस्त असं भाजून घ्यायचं. खूपच मस्त चवीला उत्तम पौष्टिक असा नाश्ता बनून तयार होतो. कसा वाटला?